काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ताकदीने लढवणार, माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर. काँग्रेस मित्रपक्ष वंचित व समविचारींना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचे प्रतिपादन काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी मुखेड येथील काँग्रेस आढावा बैठकीत केले. मुखेड शहर व काँग्रेस कमिटीकडून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, वोट चोर स्वाक्षरी मोहीम आणि पदवीधर मतदार नोंदणी या विषयावर मोंढ्यातील काँग्रेस पक्ष कार्यालय काँग्रेस भवनमध्ये एक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ वोट चोरीबद्दल स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. कार्यालयातील बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर हे होते. तर प्रदेश सरचिटणीस डॉक्टर श्रावण रॅपनवाड, ज्येष्ठ नेते शिवलिंगराव पाटील कामजळगेकर, तालुकाध्यक्ष राजू पाटील रावणगावकर, कार्याध्यक्ष संभाजी पाटील उंदरीकर, शहराध्यक्ष हनुमंत नार नाडीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत अनेक कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन हणमंतराव पाटील यांनी वोट चोरी, पदवीधर मतदार नोंदणी यासह आगामी काळातील नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. ते म्हणाले की या सर्व निवडणुकीत निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी देऊन पक्ष पूर्ण ताकदीने न्याय देण्याची भूमिका बजावेल. येणाऱ्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीसोबत आघाडी होईल याबाबत वरिष्ठ स्तरावर बोलणी चालू असून मनुवादी भाजपाला पराभूत करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने कार्यरत राहावे असे आवाहन केले आहे. या आढावा बैठकीनंतर पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकरांनी काँग्रेसची भूमिका विशद केली. यावेळी कार्याध्यक्ष संभाजी पाटील उंदरीकर, जिल्हा परिषद माजी सदस्य प्रकाश उलगुडवार, दत्तात्रय चौधरी, शिवाजी गायकवाड, बाळासाहेब पुंडे, हौगीराव पाटील नंदगावकर, वैजनाथ तिपणे, मारुती पाटील मटके, बालाजी वारे, जयप्रकाश कानगुले, रामेश्वर पाटील इंगोले, बालाजी साबणे, अखिल येवतीकर, केतन मामडे, विशाल गायकवाड, बालाजी वाडेकर, प्रकाश निमलवाड, माधव हुरजळ, राजू पाटील नागरजाम, इरफान मोमीन, आसद बलकी, संजय पिल्लेवाड, विठ्ठल पंदिलवाड सह शहरातील व ग्रामीण भागातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे सक्षमपणानं काम करायला तयार आहेत किंवा चालू आहे आणि यापुढे स्वतः उद्याचा उमेदवार काँग्रेसचा राहील आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेच्या विश्वासावर काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याचं काम आमचे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाहीत असा माझा विश्वास आहे. मत चोरीच्या संदर्भामध्ये सह्याची मोहीम राबवण्याचा कार्यक्रम एक होता. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्याला बोलावून पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येत्या होऊ घातलेल्या थोड्या दिवसामध्ये होणार आहे. त्या संदर्भामध्येही मतनोंदणीच्या संदर्भामध्ये तोही विषय एक होता. आणि त्याचबरोबर उद्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक विचारविनिमय करावा, कार्यकर्त्याचे हितगुज करावी आणि आपलं त्यांचंही काय मनोगत आहे ते ऐकून घ्यावं आणि पदाधिकाऱ्यांचंही मनोगत काय ते ऐकून घेण्याच्या संदर्भामध्ये अशी तेही मीटिंग बैठक आपण लावलेली होती. आपलं सर्वांना माहीत असेल की आपण यूट्यूब किंवा तुमचं व्हॉट्सअप, फेसबुक या माध्यमातून आपण पाहता की गेल्या आठ दिवसामध्ये जिल्हा काँग्रेसचा दक्षिणचा अध्यक्ष या नात्यानं प्रत्येक तालुक्याला आढावा बैठक पक्षाच्या कार्यकर्त्यांची चालू आहे आणि त्या आढावा बैठकीमध्ये या दोन तीन गोष्टीचा उहापोह आमचा चालू आहे. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा आमचा विषय असा आहे की उद्या होऊ घडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही विचारविनिमय करत सर्वांचा विचार घेत पुढे जाण्याचा आमचा मानस आहे. आपले सर्वांचे आमचे खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत. या भूमिकेतून काँग्रेस पक्ष तयारीला लागलेला आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.